मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र आणि सगेसोयरे यांचा अध्यादेश रद्द करून ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्यास विरोध करत असलेले ओबीसी आंदोलक प्रल्हाद कीर्तने यांनी गेल्या चौदा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण भगवानगड पायथ्याशी असणाऱ्या कीर्तनवाडी गावातून सुरू केलंय.
प्रल्हाद कीर्तने यांच्या समर्थनार्थ राष्ट्रीय महामार्ग दोनशे बावीस कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्ग कीर्तनवाडी या ठिकाणी तब्बल चार तास हजारोंच्या संख्येत उपस्थित असलेल्या ओबीसी महिला भगिनी, ओबीसी कार्यकर्ते यांनी चक्काजाम आंदोलन करत शासनाचा विरोध केला. प्रल्हाद कीर्तने यांची प्रकृती खालावली असून सरकार आणि प्रशासन ओबीसींच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे राष्ट्रीय महामार्गावर टायर पेटवून शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी प्रल्हाद कीर्तने यांचे आमरण उपोषण सुरू राहणार असल्याने ओबीसी समर्थक प्रचंड आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले.
प्रतिक्रिया आहे. अजून पुन्हा मागायचा प्रयत्न केला तर मग एकदा होऊनच जाऊ दे बाबा, असं काही वागू नको. तू मराठा आणि ओबीसी भाऊ भाऊ आहेत, आपल्या वावराला वावर, घराला घर, दाराला दार आहे. आम्ही ओबीसीनी इंग्रज हाकून दिलेले माणसं आहोत, परंतु इंग्रजाला आम्ही वनावर राज्य करून न देणार, आम्ही वनातला वनाचारी आहोत. त्यामुळं ही भाषा जरांगे पाटील साहेब तुम्हाला सोबत नाही. माझ्या गावापासून तुम्ही एका हाकेच्या म्हणजे तीन किलोमीटर अंतर राहता. मला माहीत आहे, तुम्हाला नॉलेज आहे, तुमचे कष्ट आहे, सामाजिक कार्य आहे, परंतु बोलताना तर ताळमेळ पाळा आणि गरीब जातीतल्या माणसावर आणि जातीवर असलं काही बोलणं तुम्हासारख्या हुशार माणसाला ते योग्य वाटत नाही. त्यामुळं मी भगवान बाबाच्या साक्षीनं श्री क्षेत्र भगवानगड इथून मी तुम्हाला विनंती करतो की ओबीसीचं आरक्षण मागू नका आणि ते तुम्हाला मिळणार बी नाही. आणि वरून जे तुम्हाला दहा टक्के तेरा टक्के द्यायचं आज अधिवेशनामध्ये सांगितले मुख्यमंत्री साहेबांनी, तुमची सगळी तरतूद केली आहे, परंतु तोही आमचा ओबीसीचाच तोटा आहे आणि तेही आरक्षण आमच्या ओबीसीतलंच तुम्ही दिलं आहे. आणि वरून सांगता की ओबीसींवर अन्याय होणार नाही, मग तुम्ही कुणबी प्रमाणपत्र थांबवा.
प्रल्हाद कीर्तने हे जे समाजासाठी या ठिकाणी उपोषण करत आहेत, यांच्याशी आज आमची चर्चा झाली. याच्या अगोदर आमच्या सहकाऱ्यांची या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. त्यांचा जो विषय आहे तो विषय आपण वरिष्ठां पातळीपर्यंत पोहोचवलेला आहे, कारण त्याच्यावरचा जो निर्णय आहे तो काही या पातळीवरचा नाही. जे शासन याच्यामध्ये जो निर्णय घेईल तो निर्णय सगळ्यांसाठी बाध्य असेल, तो आमच्यासाठी बाध्य असेल तसा त्यांच्यासाठीही बाध्य असेल. परंतु आमची एक विनंती त्यांना अशीच होती की प्रकृतीची हेळसांड व्हायला नको किंवा आपल्या जीवाशी आपण खेळणं योग्य नाही. ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत किंवा जे आंदोलन करायचं आहे हे सनदशीर मार्गानेच व्हायला पाहिजे, अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
गेली अनेक दिवसापासून हा लढा लढा सातत्याने चालू असताना शासनाच्या माध्यमातून जे कुणबी सर्टिफिकेट म्हणजे ओबीसीच आहे, कुणबी सर्टिफिकेट म्हणजे ओबीसी, अशा प्रकारचे सर्टिफिकेट रोज दिले जातात. आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं स्पष्ट मत असं आहे की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही आणि एक वेगळं आरक्षण आम्ही मराठा समाजाला देऊ, अशा प्रकारची घोषणा या राज्य शासनाने केली. ती करत असताना एका बाजूने ओबीसीचे कुणबी सर्टिफिकेट दिले जातात, म्हणजे ते ओबीसी आहेत का नाही हे बी आज अधिवेशनात सरकारने सांगावं. आणि या MAHARASHTRAतल्या तमाम ओबीसीच्या नेत्यांना आवाहन करतो, जर ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का लागला तर तुम्हाला सुद्धा धक्का लागेल, तुम्हाला सुद्धा रस्त्यावर एकही कार्यकर्ता रस्त्यावर.
इव्हन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व खासदार, आमदार सातत्याने हेच सांगत होते की मराठाला मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, म्हणून सर्व ओबीसी समाज या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांना पाठिंबा देत होता. जागोजागी त्यांचं स्वागत करून कमाना कमानी उभा करून त्यांना पाठिंबा देत होता. परंतु दुर्दैवाने आम्हाला जे काही सांगितलं गेलं होतं तसं झालेलं नाहीये. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला त्या ठिकाणी धक्का लागलेला आहे आणि हा धक्का लावत असताना असं जाणवलं की शासन जे आहे तर हे मराठा समाजाच्या झुंडशाहीला नमलं आहे आणि ज्या स्पीडने त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत किंवा सध्या करत आहेत, स्पेशल अधिवेशन बोलवलेलं आहे, ते पाहता हे MAHARASHTRA शासन हे पार्शियल आहे असं आम्हाला सगळ्याला वाटतंय. याच्यामधून निश्चितच आमच्यावर अन्याय होईल असं दिसतंय आणि त्यासाठीच आम्ही आजचा हा आंदोलनाचा लढा उभारलेला आहे. आणि जर शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, आमचं आरक्षण वाचवलं नाही, तर हे अशा प्रकारचे आंदोलन फार मोठ्या प्रमाणात तीव्रपणे केले जातील आणि शासन
मराठा समाजाच्या दबावापुढं जर झुकून ओबीसी बदलं जर आरक्षण त्यांना दिलं तर निश्चित हा समाज स्वस्थ बसणार नाही. या शासनाला, या लोकप्रतिनिधीला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला सांगायचं.
N T V news Marathi, Ahmednagar.